मान्सून दोन हजार पंचवीसचे लवकर आगमन ही महाराष्ट्रातील नागरिक आणि शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. यंदा मान्सून दहा दिवस आधी दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार यंदा मान्सूनचा प्रवास वेगवान आणि फलदायी असेल. शेतकऱ्यांसाठी मान्सूनचे लवकर आगमन म्हणजे खरीप पिकांच्या पेरणीसाठी योग्य वेळ मिळेल, ज्यामुळे शेतीचे नियोजन सुधारेल. यंदा तेरा मे पर्यंत मान्सूनचं अंदमान निकोबार बेटावर आगमन होईल, असा अंदाज भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I am डीने वर्तवला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दरवर्षीच्या तुलनेत यंदा मान्सून आठ ते दहा दिवस आधी दाखल होणार आहे. उष्णतेने हैराण झालेल्या नागरिकांसाठी आणि शेतीसाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे. तर मान्सून लवकर दाखल होण्याचे काय कारणे आहेत ते आपण पाहू. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार अंदमान निकोबार बेटावर मान्सूनच्या हालचालींना वेग आला आहे. हवेचा दाब कमी झाल्याने गेल्या पन्नास दिवसांच्या प्रचंड उष्णतेच्या लाटेमुळे बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे. यामुळे हिंदी महासागरात आणि बंगालच्या उपसागरात बाष्पयुक्त ढग तयार झाले आणि मान्सूनला पोषक वातावरण निर्माण झाले. यंदा एल निनोचा प्रभाव नसल्याने आणि ला निनासारख्या अनुकूल परिस्थितीमुळे पावसाचे प्रमाण एकशे पाच टक्क्यापर्यंत असेल, असा अंदाज I am डीने दिला आहे. अंदमान निकोबार ते केरळपर्यंतचा प्रवास. तर दरवर्षी अंदमान आणि निकोबार बेटावर मान्सून केव्हा दाखल होतो हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. दरवर्षी अंदमान निकोबार बेटावर मान्सून अठरा ते बावीस मे दरम्यान दाखल होतो. यंदा मात्र तेरा मे पर्यंत मान्सून अंदमानमध्ये पोहोचेल अशी शक्यता आहे. अंदमानमध्ये दाखल झाल्यानंतर पाच ते सहा दिवसात म्हणजेच अठरा ते एकोणीस मे पर्यंत मान्सून केरळमध्ये प्रवेश करेल असा अंदाज आहे. केरळमध्ये मान्सूनची नेहमीची आगमन तारीख एक जून असते, परंतु यंदा तो साधारणपणे दहा दिवस आधी दाखल होण्याची शक्यता आहे. अशातच महाराष्ट्रात मान्सून दाखल केव्हा होईल हे शेतकऱ्यांना याची उत्सुकता लागली आहे, ते देखील आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात मान्सूनचा प्रवेश साधारणपणे नऊ ते अकरा जून दरम्यान होतो. पुण्यात दहा जून आणि मुंबईत अकरा जून ही नेहमीची तारीख आहे. यंदा मान्सून अंदमान निकोबार आणि केरळमध्ये लवकर दाखल होत असल्याने महाराष्ट्रातही तो पाच ते सात जूनपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणात पाच जूनपासून आणि मुंबई पुण्यात सात ते आठ जूनपर्यंत मान्सूनचे आगमन होऊ शकते असा अंदाज हवामान तज्ज्ञांचा आहे. त्यातच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. भारतीय हवामान विभाग आणि खाजगी हवामान संस्था स्कायमेट यांनी यंदा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशसह पश्चिम आणि दक्षिण भारतात चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पावसाचे प्रमाण दीर्घकालीन सरासरीच्या एकशे तीन ते एकशे पाच टक्के असण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी मोठा दिलासा मिळेल. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना पुरेसा पाऊस मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि शेतकऱ्यांना एक विनंती, जोपर्यंत मान्सूनचा पाऊस पेरणी योग्य होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये.